Hello, good morning, नमस्ते मित्रांनो. आज आपण निघालो आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये. माणगाव येथे रेपोली गावात हे एक छोटंसं मठ आहे स्वामी समर्थांचं. तिथे आज आपण दर्शनाला जात आहोत. तर चला मग माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा दर्शन घ्या. तर आता आपण निघालो आहे स्वामी समर्थांच्या दर्शनाला. हे आहे आमचं माणगाव गाव. माणगावातलं एक छोटंसं असं म्हणजे रायगडमधलं छोटंसं गाव. ही माणगावची नदी आहे, काळ नदी म्हणतात हिला. फ्रेंड्स, चला मग आपण जाऊया. माणगावपासून रेपोली हे 5-6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चला तर मग दर्शनाला जाऊया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बघा रस्ता कसा खराब झाला आहे पावसामुळे. चला आता आपण थोड्याच वेळात पोचणार आहोत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. इथून आता आपण रेपोली गावात आलेलो आहोत. हा एक छोटासा रस्ता लागलेला आहे. आता हे बघा, पारस मठ म्हणून नाव आहे. ह्या कालव्याच्या बाजूने असं जायचं आहे. एक छोटासा रस्ता आहे कालव्याच्या बाजूने.
पावसामुळे पाणी तिथे खूप जमलं आहे. कसं जावं लागतं आहे. मी थोडी घाबरत घाबरतच चालते. खूप पाणी जमलं होतं तिथे, बघा कसं चालायला लागतंय. फायनली पाण्याचा भाग संपलेला आहे आणि आपल्याला आता दिसतं आहे श्री स्वामी समर्थांचं मठ. चप्पल स्टँड. श्री स्वामी समर्थ. चला तर फायनली आपण मठात पोचलेलो आहोत. चला तर मग दर्शन घेऊया आपण श्री स्वामी समर्थांचं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तर फायनली आपल्याला स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे. तर कसं वाटलं आमच्या इकडचं श्री स्वामी समर्थांचं मठ, कमेंट्स करून मला नक्की सांगा.
तुम्ही बघू शकता हे स्वामी समर्थांचं मठ एक छानसं असं हिरवळीमध्ये गावात. बघा किती छान अशी हिरवळ आहे आजूबाजूला, मस्त असं. असं हिरवळीच्या सानिध्यात हे स्वामी समर्थांचं मठ आहे. श्री स्वामी समर्थ.